नमस्कार मंडळी, तर आज तारीख आहे 30 डिसेंबर 2023 आणि आता रात्रीचे वाजले 8. तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की ऑफिस जॉबला लागल्यामुळे ना मला खूप सारे व्हिडिओज आहेत ना, मला तुमच्यासोबत शेअर करायला टाईमच भेटत नव्हता, एडिटिंग करायला टाईम नव्हता भेटत.
पडायला होता.
तर हे तेव्हाचेच व्हिडिओ आहेत, जवळजवळ 6-7 महिन्यापासूनचे सगळे व्हिडिओ पेंडिंग होते.
और आम्ही इथे आता जेवायला थांबलेलो आहोत.
तर म्हटलं आहेत व्हिडिओ बनवलेत आपण एवढे चांगले चांगले, तर नक्की तुम्हाला बघायला आवडतील. आणि म्हटलं ते डिलीट करून टाकण्यापेक्षा शेअर करून ठेवलेले चांगले की आमच्या मेमरीसाठी सुद्धा राहील. भले त्यांना खूप उशीर झालेला आहे आणि त्यांना काही अर्थ नाही आहे आता टाकून, तरी पण मला माझ्या मनाच्या शांतीसाठी मी शेअर करते.
हळू.
तर इथे आम्ही सगळे निघालेलो आहोत गावाला जाण्यासाठी. जसं 31 डिसेंबरला आपण मुंबईलासुद्धा खूप लोकं खूप मज्जा करतात, खूप सारं असतं. तर म्हटलं आम्ही ह्या टायमाला डिसाईड केलं की आपण गावाला सेलिब्रेट करू शांततेमध्ये आणि जसं आपल्याला पाहिजे तसं सगळं.
फोटो काढूया आपण.
तर खूप प्लॅन केले होते की काय काय करायचं.
The next morning.
आणि तुम्हाला माहिती आहे डिसेंबर महिन्यामध्ये असं पोपटी वगैरेचा खूप क्रेज चालू असतो आणि तेव्हा तो सीझनसुद्धा असतो आणि ते वातावरण असतं त्याच्यामध्ये ते पोपटी वगैरेसाठी सगळं भेटतं. तर आम्ही इथे निघून आता बघा सकाळी डायरेक्ट जास्त काही शूट केलं नाही, थोडं थोडं दाखवलं कुठे कुठे पोचलेलो वगैरे.
काय आहे?
अगं ते गुरांनी खाल्ली ना, ते वर आणली.
आणि तर त्यासाठी आईने इथे मांबुर्डीचा पाला आणलेला आहे. आणि इथे मग आम्ही आमच्या काकांकडे आलो, दळण टाकलं होतं, वड्यांचा बेत होता आजचा, तर तो दळण घेण्यासाठी आलेलो आहे. आणि हा आमचा नामू. तर इथे ही श्रीषा आहे, तर देवेंद्रचा मित्र आहे सनिकेत. तर आम्ही फॅमिली फ्रेंड्स आहोत क्लोज.
देवांग, पुढे बघ कडा.
तर ही त्याची वाईफ आहे. तर हे लोक आमच्यासोबत आलेले. तर तिला मी घेऊन आले, म्हटलं चल तुला पण आमच्या इकडचं गाव वगैरे वाडी दाखवते पूर्ण.
पुण्याला असतात त्यांची दोन्ही मुलं.
आणि आता इथे दुपारचे 3:45 झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत तिसंगीला जायला, म्हणजे देवेंद्रच्या मामांकडे.
काय रे चढण इथून बसतो.
तर छोटे मामा आणि आजी म्हणजे देवेंद्रची, तर ते गावाला असतात. आणि आता म्हटलं त्या आलो इकडे तर त्यांना भेटून येऊ. आणि म्हटलं तुम्हाला पण सुद्धा दाखवतो की तिसंगी वगैरे कसं आहे, मामाचं घर वगैरे. तर आम्ही आता इथे पोचलेलो आहोत तिसंगीला.
अरे आता काय? <laughs> अक्षर व्हिडिओ चालू होती. नाही मी येतेच.
ही बघी पेरवाडी आहे.
ते बघ ना आता बाबा आहेत त्यांच्यावर खेळ.
तर इथे आता आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग सगळ्यांना भेटलो वगैरे आणि थोडा वेळ बसून मग आम्ही निघालो. तर इथे आता आम्ही जाता जाता म्हटलं नदीवरती जायचा प्लॅन ठरला ह्यांचा. तर म्हटलं ह्यांना आमच्या इकडची नदीसुद्धा दाखवू. आणि ह्या टायमाला मग नदीमध्ये जास्त पाणी नसतं, माहितीच असतं, उकाडा असल्यामुळे सगळं पाणी आटतं. तर थोडं थोडं कुठे डबके वगैरे असं थोडं थोडं कुठं खड्ड्या बिड्ड्यांमध्ये पाणी असतं. तर बघूया आता किती पाणी आहे खाली जाऊन. आणि नदीवरून आल्याच्या नंतर मग जास्त तिकडे काही शूट केले नाही. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि इथे बघू शकता की आम्ही निघणारसुद्धा होतो, कारण दुसरा दिवस होता. कारण आम्ही 30 तारखेला निघालो होतो, पोचलो 31 तारखेला सकाळी. तर म्हटलं सेलिब्रेशन आणि जी काही जेवण वगैरे करून मग रात्री आपण निघू. तर इथे सगळे ना कौल चिकन, त्याचबरोबर पोपटीची तयारी चालू आहे.
हो.
तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी, कारण ह्याच गोष्टी आहेत की खूप गावाला येऊनसुद्धा आम्ही पहिल्यांदा करत होतो. कारण मग म्हटलं जर एकदा आपल्याला जमलं तर त्याच्यानंतर नेहमी मग आपल्याला करता येईल. तर इथे ह्यांनी सगळं सामानसुद्धा घेऊन आले होते. पोपटीमध्ये अंडी, जसं भांबुर्डीचा पाला लागतो, त्याचबरोबर शेंगा लागतात वाल्याच्या, चिकन, हे सगळं मॅरिनेट करून आम्ही सकाळीच ठेवलं होतं.
अगं ते त्या तुळसर वगैरे लागतं ना, म्हणून नाही शकत. हे कसं आता बांधली की अशीच अशीच
त्याचबरोबर कौल चिकनसुद्धा करणार होते.
घट्ट बांधा.
आई आतमध्ये वडे आणि चिकन बनवलं होतं, वड्यांची तयारी चालू होती, तर ते सुद्धा तुम्हाला थोड्या वेळात दाखवते.
आता ही वहिनी Ankita आडवा करते. ते पाठी गाणं बिणं लावा, खूप आवाज येतो.
तर जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, तर ते असं आम्ही केळीची पानं आहेत तर त्याच्यामध्ये बांधून घेतो. असं छोट्या छोट्या पुड्या बांधायच्या आणि त्याला दोऱ्याने असं घट्ट बांधून घ्यायचं, जेणेकरून त्या सुटणार नाहीत मटक्यात टाकल्याच्या नंतर.
अरे नको जाड करू ना.
तर तेच चालू आहे.
हा.
परत वालाच्या शेंगा, अंडी, हे असं सगळं साहित्य असतं, वरून पाला वगैरे.
अरे तुला.
तर ते कसं लावतो ते सुद्धा तुम्हाला पुढे समजेल. आणि इथे आता वड्यांची तयारी चालू आहे, कारण ते सगळं झाल्याच्या नंतर मग जेवून मग आपल्याला परत मुंबईला यायला निघायचं आहे.
कशाला ते मुळाचं कशाला हे घे ना.
वास बघ कसं येतोय. पुदिन्यासारखं ना. ए हाताला लागते हा ती सुरी, लय धार आहे. उलटी घेऊन का.
नाही नाही,
अक्षय, तू तर हे काय नेऊच नाही शकत घरी, तू तर वाड्याला गेलाय.
हा, हे घेऊन जातो.
काय सांग,
वाढायला भेटतं, आळूच्या एवढं भेटतात.
दोघांनी मटक्याला हात लावा रे फक्त आणि इकडे बघा.
अक्षय, तू पण ये बाबा.
आपली नेहमी असते गावाला आले वड्यांची.
तुम्ही तेल बिल टाकून कर ना ते.
ते उडाला कसं मलाच समज जाणार एवढं.
अरे काहीतरी होतं बाबा त्याच्यात.
हे पाय जळले तिकडे.
त्यांनी किती असं ती झाडू बघ ना, ती पण झाडू, ती पण झाडू गेली.
लाकडं घे ना जरा तिकडे.
लाकडं होती ना.
इकडे नीट हा.
लाकडं घे तिथून बस.
तर पोपटी तर साईडला बनवून ठेवली आहे. आता इथे कौल चिकनची तयारी चालू आहे. तर इथे कौल आहे ना चांगलं व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायचं आणि मग आणि मी तर माझ्या नेहमी व्लॉगमध्ये सांगत असते की चूल बाहेर मांडण्याचं कारण की आम्ही चुलीवरती नॉनव्हेजचा काहीच पदार्थ बनवत नाही, कारण आमच्या घरात कुलदैवत आहे. तर जे काही असतं ते गॅसवरती शिजवतो. तर इथे म्हणून बाहेर चूल मांडली होती आणि इथे वडे मटण, वडे आणि चिकन तयार झालेलं होतं.
बघू ना.
तर म्हटलं बाजूवाल्या ज्या बने आई आहेत तर त्यांना नेहमीच काही ना काहीतरी बनवलं की ते आपल्या घरी असं आजूबाजूला चालूच असतं देवाणघेवाण. तर श्रीशाला म्हटलं चल देऊन येऊया.
तोपर्यंत हे खाल्लेलं पण क्लिअर आहेत ना.
चल पुढे.
पूर्वा.
हे घ्या, जेवलात?
जेवतो आता, जेवलो. कशाला पाहिजे ती?
धूर बघ किती झाला आहे जरा.
नाही होणार होणार, थांब ते.
तर त्यांनी लाकडं लाकडं जास्त टाकली ना.
नाही नाही, फाटी थोडी पाटी ओढ, म्हणजे हे राहिलं ना.
नाही, लाकडं जास्त झाली.
नाही नाही, थांब थांब, होऊ दे जरा, थांब, गरम होऊ.
हे पकडतो. गरम काय लगेच मग करपून जाते ते.
जर तेल जास्त टाक.
अरे फाट.
तुझ्या हिशोबात ठीक आहे.
सोडून चमच्याने नाही टाकत असतं रे ते.
एक एक पीस टाका.
हां टाक मग असं.
ए चल चल चल, नको टाकू. ते खड्ड्यात पहिले ठेव.
म्हणून तुला सरको बोललो ना.
नाही तापले अजून.
काय ते तेल एवढं गरम झालं नाही आपलं बोलते.
अरे कौल कौल आहे ना, कौल लगेच गरम
मग आवाज नाही येते.
एवढं नाही आवाज येत.
होतो. कौलाचं काय नाही. चिपकून चिपकून नको लावू.
हा हा, ते आपण हे बनवायचे, कबाब बनवायचे.
हा नाही तर चिप.
हा, मग ते मी नाही खाणार मग.
हा, तू नको खाऊ.
नाही नाही, डबल मारलं.
नाही.
अरे इथून फोकस कर, अंकिताच्या साईडून.
ते आता ते इंगळ्यावरती पण ते होणार, इंगळ्यावरती पण ते पेटेल ते.
इंगळा नाही, निखारे.
आठव आठव पहिले.
आम्ही ह्याच्यामध्ये ऍडजस्ट करू काय काय ते.
बघ इकडे तू आणि अक्षय.
दिसतोय का?
फोकस मारे, फोकस मारे.
त्याच्यावरती फोकस मार.
बघ, खरंच मारते.
हा, ग्रेव्ही टाकू नको थोडीशी.
आणि काम.
सकाळी ते.
तुम्ही आता एकाने दोघांनी कोणीतरी राहा त्याच्यावर.
हा हा, तिथे टॉर्च होतो.
नाही असं रे, हे आपलं बघून ठेव. झालं चोर लाकडं.
पण तेंद्र त्याने असे उभी नव्हती लावली ना, त्याने असं आडवं टाकून
अरे बाबा, त्यांनी असं डायरेक्ट टाकून दिलं. आता आपण उभी लावू शकतो.
हा असं टाकत होतं. थोडा थोडा करून टाका, ठेवा बाकी सगळ्याला.
सगळा एकदम नाही, संपत सगळं टाकत राहतो.
हा ते लक्षात नव्हतं मला.
पळणार कसं ते
ते आतली ना धग लागला पाहिजे. ते अशी धग कशी धरला लागणार कशी
तासभर काय होणार नाही.
बस झालं आता, किती नेतोय?
तिथे?
एवढ्यात बस झालं.
हे पण आहे, हे पण आहे.
हे दोन नंतर टाका.
होळीच झाली रे.
होळीच करायची आहे. Happy new year.
Happy new year.
कोण टाकले रे ते?
अक्षय जा, अक्षय साईडला हो.
हे बघा, हे काय
ते
ते काय नाही, वर काय नाही,
ते घर नको
आई
नाही तिकडे नाही.
गवताच्या इथं जात भीती वाटते.
बस झाला.
ते हे पाण्याचं ते हे कुठे तो कॅन तो आणून ठेव जवळ.
वरती जाता रे जास्त होतो.
असं तो आई ते पाण्याचं कॅन आणून दे ना. तो कुठे ठेवलं आपला हे?
तो आहे तिथंच. हे बघ.
ना ना आणलंय ना.
हो हो, लगेच ते पेटणार. ठीक आहे, आतली पेटतायत ना. हे बघ सगळी मंडळी. हे शेतचे हे काम शेतकरी बांधव कामगार मागवलेले आहेत आम्ही खास मुंबईवरून.
आमचे शेतकरी बांधव
खास स्पेशल असे गेस्ट मागवलेले आहेत आम्ही पोपटी बनवण्यासाठी.
फक्त हे आण ना, खुशाला आण ना.
आता आपल्याला तो काय असाच येणार आहे.
चेक करायला लागेल. हे नको, जाऊ दे आता, जाऊ दे.
ए ती बॅटरी घेऊन या तिकडे काय.
हा थांब
उलटा नको करा, फिरवू लागेल.
बाबू,
नाही नाही, उतरतो.
आणि तो सिल्कचा घेतलास.
आता एक
अरे तिथे टाकायचंय डायरेक्ट.
चल तू पुढे जा.
असं नसेल तर पडेल.
बोलायचं झालं.
नाही, असं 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 उचलून घ्यायला.
अरे दे दे दे.
काकाला दे.
इथे मला
बांधला ना त्या.
पान काढू दे.
बघ.
बांधला.
इकडून फुटला आहे तो. या साईडून दाबू नको.
अरे रे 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 पाव.
तिकडून फुटला आहे तो म्हणून बोललो.
नाही नाही, तू हे कर.
कुठला नाही रे बाबा.
हे हे
जाऊ दे, ते राग बीग काय ते बांधलेलं सगळं ना.
असंच उलटी कर ना तो डायरेक्ट.
नाही होते उलटी ते.
हा, ते काढ पडले.
मग चमचा पाहिजे का?
सनिकेत
ते पडणार नाही लवकर.
तिकडे नको
ए, इथे नको टाकू, ह्याच्यावरती नको.
आणू मी
ते पाला टाक ना काढून बाजूला,
त्याच्यामुळे पडते पडते.
परत त्याच्या पण खाली पाहिलाय आपल्याला.
मग त्याचाच वास येतोय.
ते पूर्ण करपली ती.
चल आता अंदाज आला ना तुम्हाला.
आतमध्ये हे झाला.
ते मेन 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 सामान बाजूला काढ.
चल पडू दे खाली अंगणात काय.
ते काय अंडी करपली. हा,
करपली करपली, सगळी अंडी
अंडी सगळी हे झाली रे,
तुम्ही लय हे केला
करपली.
तर
जाळ.
पहिल्यांदाच करत होते ना.
नाही, हाय आहे काहीतरी अंडी आहे.
मधीच टाकायची अंडी, म्हणजे करपली नसते, कडाला गेली ना.
करपली
शेंगा नाही आहेत का?
अरे बघ.
करपल्या.
चल ना, आता जेवढं झालं ते झालं, आता काय
खाली करपलं सगळं.
भरपूर जाळायला
करणार.
जाऊ दे आता काय, पहिल्यांदा झालं ना.
लागला जाळाला.
म्हणजे समजेल त्यामध्ये काय झालंय का.
हे बघ, अंडी चांगले आहे बघ.
तेव्हा करपली असेल. हं?
शेंगा कुठे गेल्या?
अंड चांगले आहे.
The next morning.
तर आता इथे सकाळचे 4 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही रात्री जेवून वगैरे थोडा आराम केला आणि म्हटलं सकाळीच मॉर्निंग एकदम अर्ली मॉर्निंग निघूया.
घ्या जरा.
तर इथे आता आम्ही सगळे निघायची तयारी, जाता जाता आईंना वगैरे बाय केलं आणि म्हटलं निघूया, मग दुपारपर्यंत किंवा सकाळपर्यंत लवकर पोचू, कारण श्रीषालासुद्धा ऑफिसला जायचं होतं.
नाही, गिटारमध्ये नाही. See you. Love you. Chuchu.
आणि इथे आता आम्ही भरणा नाक्याला थांबलो. काळकाईचं मंदिर आहे, सगळ्यांनाच माहिती असतील जे खेड साईडचे हे. तर म्हटलं जाता जाता ह्या दोघांनासुद्धा पाया पडायच्या होत्या आणि नारळसुद्धा द्यायचा होता.
मला माहित नाही चटणी मध्ये काय.
माहिती तिला माहितीच असणार.
अक्षय ना, काय
बोलू काय?
हां,
अक्षय बघ, बदका इथेच होता.
4-5 तुकडे कर सनिकेत.
दोन्ही साईडला आहे.
2 वर्षापूर्वी आलेलो आम्ही मंदिरात.
काय कुठे आहे सर्व फोटो लावले, म्हणजे देवीचे भाव बहीण.
मग तुमची गाडी त्या तिथून.
ही देवी काय काय ना,
काय मोठ्याला समजलं ना.
ही देवी काय काय तिथं मंदिर आहे. देवी खेडजाई, खेडजाई काळा काकणजाई राजा तो हा.
आता पण ती बघितली.
तर इथे आम्ही काळकाईच्या मंदिरात आलो. दर्शन बाहेरूनच घेतलं कारण मंदिर बंद होतं. CNG वगैरे फिल केला आणि निघालो. आता आम्ही पालीला पोचलेलो आहोत. तर I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.